बोकड बोकड बाबा खुश झाले असं
वीराला फक्त या गायाला आजा बघायला.
बापरे, तिला आनंद झालाय का पाहून.
बापरे, खुश झाली.
वीर हा का रे, लय आनंद झाला तुला.
हा, पिंपरीला आल्याची फिलिंग आली काय?
कसं हंबा बर हंबा
ओ दाजी, ती बघा ती गावठी गायची.
हा.
हा, ते गावठे गायांचं खरंच लय भारी होतं ग.
कारवाडला ती म्हणते या इकडं.
बाली माई एक शेळी पाळते का?
बोकड आता काय म्हणताय?
अय बाले, हा
बाई. हं.
बालीला म्हणलं माई एक पाळते काय?
हा काय करायचा?
खरंच दे घेऊन बाली.
ते- ते रोहित्याशी कॉन्टॅक्ट करत होते.
त्याचं मटण करायचं.
दोन बोकडे
अं.
अर्धा अर्धा वाटा
झाली की एक तुला एक.
काय सा
म्हणजे शेळी दोन बोकडं झाले की एक बोकड तुला एक मला.
एक शेळी पाळायची, एक बोकडा तुला एक.
ए आशू, हे काय?
फक्त पण चारा घालायचा
ए किती किंमत आहे याची?
आपल्याला नाही माहिती, रोहित्याशी कॉन्टॅक्ट करत होते.
तरी तीसशे का हजार.
नाही सांगता येत.
ए, मला या गाईचं दूध काढून पाहायचंय गं.
कोणत्या ते तो तात्याला बोलव बाई.
जिरा दूध असेल तिला. का बरं का? शिकायचंय मला.
दूधवाले ती कुणी मग
आता गायांचा बिझनेस करायचाय मला.
ओले गबळ वाढलं तोडलं होतं.
विहिरीला काय पाणी पाय ना, विहिरीला पाणी पाय ना. खाली काटे पाय रे, बोराटी बर तिथं.
बाई मम्मी, खरंच तिथं बोराटी बरं का, पायात चप्पल नसेल घालायची.
हे बाई, इथं काटे म्हणा. आणि त्या तिकडे सट्टू बाई बरं का.
लग्नाच्या वेळेस तिथं पाया पडलो. तर आहे ना, आधीच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, आम्ही चुलत्याच्या घरी गेलेलो होतो. त्यांनी नवीन बंगला बांधलाय, तर तो बघण्यासाठी गेलेलो होतो ह्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर त्यांची ना वास्तुशांतीची पूजा होती तीन दिवस, तर आम्ही पहिल्या दिवशी गेलेलो होतो इथे. आणि त्यानंतर वास्तुशांतीचा व्हिडिओ पण तुम्ही बघितला असेल घरभरणीचा, आणि जर नसेल बघितला तर तो पण बघा. आणि त्या दिवशी आम्ही गेलेलो होतो ना, तर त्या दिवशी आम्ही मग इकडं पाठीमागं पाया पडण्यासाठी आलो होतो. तर तिथे वावरात आहे ना चिरे आहे आपल्या पूर्वजांचे. तर हे माझ्या आजोबांचा आहे कडाचा, आणि हे बाकीचे त्यांच्या आधीचे असतात. तर म्हणजे आपले पितृ म्हणू शकतो आपण. तर त्यांच्या पाया पडण्यासाठी इथं आम्ही आलो होतो. आणि ते जवळच आहे ना सटवाईचं मंदिर पण आहे, म्हणजे सटुबाई म्हणतो आपण. तर आहे ना ते जवळच आहे. पण सटुबाईच्या मंदिराचं असं असतं की जर आपण दर्शनाला गेलो ना, तर मग कुणाच्या घरी नाही यावं लागत, तर डायरेक्ट मग आपल्या घरी जायचं असतं. तर त्याच्यामुळे ना आम्ही इथूनच हात जोडले होते त्या देवीला. आणि आता पुन्हा जाऊच आम्ही दर्शनासाठी सटवाईच्या मंदिरात, लहान मुलांना घेऊन जावं लागत असतं. तर मग आम्ही ना डायरेक्ट तसंच घरी जाऊ, कारण की मग आता इथून घरी जायचं होतं, तर त्याच्यामुळं म्हटलं नको जायला. तर त्याच्यामुळं मग आहे ना इथंच दर्शन घेतलं आम्ही आणि इथूनच देवीला हात जोडले. तर हे आमचे पूर्वज आहे आणि हे कडाचे आहे ना माझे आजोबा होते. तर आहे ना मी अकरावीला होते तर त्यावेळेसच ते वारलेले होते. आणि त्याच्यानंतर माझे मम्मीचे पप्पा आहे ना, म्हणजे ते आजोबा, तर मी ते नववीला असताना ते एक्सपायर झालेले होते. आणि त्यांना मग सगळ्यांचे चिरे बसवलेले आहे, काहींच्या आधीचे आहे. आणि पूर्वजांचा आशीर्वाद म्हणजे पाहिजे, पूर्वजांचे चिरे वगैरे बसावं लागतात, नाही तर मग ते पितृदोष वगैरे आपल्याला लागत असतो. तर त्याच्यामुळे ना पितृंचं करायला पण लागतं, म्हणजे पितृदोष वगैरे लागत नाही आणि पूर्वजांचा आशीर्वादाने आपलं चांगलं पण होतं. तर इकडची शेत तुम्ही अजून पप्पा त्यांचं बघितलेलं नव्हतं, तर इथे पण पप्पा त्यांची शेती आहे. म्हणजे नाही तर पाची पण चुलत्यांची, म्हणजे पाच चुलते पप्पा धरून पाच जण आहेत, तर तर ते सगळ्यांची शेती आहे इथं. पण सध्या आहे ना आता एक चुलते करतात, म्हणजे आता हे ज्यांनी घर बांधलं ना ते त्यांची त्यांची शेती आहे इथं, ते पण करतात. आणि अजून एक चुलते ना ते सगळे मिळून सगळ्यांची शेती इथं करतात. तर पहिले असंच असायचं, म्हणजे एकत्रित जर असले ना तर एक अर्धा चुलता शेती बघायचा असा. आणि तसंच शक्यतो अजून पण असंच असतं. आता तुम्ही आमचं पण बघितलं असेल, शक्यतो आमची शेती सगळी राहुल आणि तेच करतात. आणि इकडं आलं ना इतकं भारी वाटतं, कारण की आम्ही लहानपणी ना कायम येत असायचो सुट्ट्यांमध्ये, म्हणजे सुट्ट्या असली का सगळे छोटे छोटे असायचो ना, तर मग सगळे पायी पायीच यायचो इथे आणि एवढं भारी वाटायचं. त्यावेळेस पेरूचा बाग वगैरे असं बरंच काय असायचं, तर खूप मजा यायची इकडं आल्यावरती खेळायला पण.
तो गाया बघायच्या, नुसत्या गाया बघायच्या, दुसरं काहीच नको आम्हाला. गाया फक्त गाया शेल्या लय आवडत या. हा अजून काय आवडत? कशी कलती कशी कशी. चल जाऊ आपण फिरायला जाऊ, भारी भारी पिलू आपण. हा काय मम्मी को मम्मी को काय मम्मी को नाही जायचं. तर मग आजींच्या चालल्या पप्पाया तोडायला, तर बाय आजींच्या चालल्या पप्पाया तोडायला पाय.
असे धक्का दिला का लगेच फुटकून खाली येते, तिचं गाव येऊन जातं.
आपलं पप्पाई खायची. हो इथं काय काय पपई पाय, हे बघ इथं पपई बघ केवढी आहे बघ. हिला पपई, पपईचे झाड. हा किती मोठं, किती मोठं झाड आहे इथं. हा कसे बघत आले, कसे बघत बोलती पपई पपई. का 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 नको.
या इकडे वहिनी,
चल आजी का जाय, आजी का जाय, त्या जाय आजी का थोड्या बस आजीच्या मांडी वय.
इथे छोटी चेरी नाही राहत का ग?
नाही नाही
ते चेरीचं झाड आहे.
किती खोडीची ग.
कोणती ग?
किती खोडीची ती येई ना इकडं.
नाही किती असं हा
जाय आजी
चाल ना, चाल ना, चाल ना.
गोल गोल नाही, गोल नाही ग,
तेव्हा बोबू बाय,
भार्गव पाय ना कसा
बारीक बारीक आपण
बोबू
खेळतो पाय ना.
लहानपणी खायचो.
बोबू पाय बोबू.
बुबू आली,
हा ते काळ लाल काळ हा ते
हा हा कशी कशी हानती बाय.
बुबू आली आली आली.
आली आली
धर धर विराल धर.
तर इकडं मम्मीने ना पप्पाया तोडले.
इकडे माझ्याकडे काय आहे? या बाई, या बाई, या बाई.
हा
आजीला बाय किती आणले आजी.
तिने काय गाते असं काही जोक मारते आणि त्याच्यात ते अशी लाईट दाखवी त्या जाळ दाखवी त्या मोबाईलला.
कधी येणार कार्यक्रम झालो सव्वा महिने.
मम्मी हा फोटो पाय किती भारी आला.
काम करेल बर का.
ए पोरींना उठा चला.
डोळे पाय डोळे, डोळे बघ त्याचे.
मग करेल ही विहिरीचं.
काय म्हणली?
अरे घरच्या घरी खोदलेली विहीर आहे ही.
ही विहीर घरच्या घरी काम करेल, कामाला लोक यायचे आणि आम्ही पण सगळ्या बायका आहे ना, ते असे ठेपे राहायचे, त्या ठेपे उभं राहायचे.
हा हा ह्या विहिरीचं का?
हा
ह्या विहिरीचं मम्मीने त्यांनी काम करेल तेव्हा, असं
म्हणजे एका पायऱ्या टाईप बनवेल राहायचं अशी.
हा, आणि त्या टोकऱ्या आहे
मम्मी म्हणते.
ते एका खालून टोकर भरून दिली का वरच्या
ना वर द्यायच्या.
हम्म.
माणसाकडे द्यायची, त्याच्या वरच्या.
हा, पहिलं असं हे नव्हतं ना मसनरी बिसनरी. करेल बाई मी इथलं काम.
आंबा आंबा किती आंबा आहे रे बाबू.
दिंडी निघाली बाई पंढरपूरला. नाही का?
नाही का मग तात्या घेऊन जाय तात्या गं.
हा,
मी मागून त्या दिवशी मग आमच्या
काय
उठा, काय नाव ठेवला? बुऱ्या.
पुऱ्या इथं ख्रिश्चन
त्याचं लय भारी खाली
चाल.
भुऱ्या
हा
ख्रिश्चन आहे.
चिन्ह नाही त्याचं.
वर उचलून पाय डायरेक्ट असं आयात दिसतो.
दाखव
काय आहे?
ख्रिश्चनचं चिन्ह आहे त्याला.
दाखव.
दोन टंगडे नाही का, तसं दिसत नाही का मामा थोडं.
एका एका ये गाळ्या पै.
नाही
हा असं थोडं वर कर.
हा, खरंच ग, खरंच खरंच.
डायरेक्ट अगं त्यांना लॉकेट कसं राहतं तसं आहे त्याचं चौकट.
हा चर्च मध्ये कसं राहत हे बघ हे बघ.
हा, माहिती आहे ते. ते काय
रात्रीचं लय भारी दिसत असं.
हम्म.
आहे का पिशवी देऊ तुझी वाली? हा ना, मग तू याच्यात टाकून लागते काय सांग.
कुठून कुठपर्यंत आहे आता ही शेती?
डबा नेला होता का मग?
या बघ तिथपर्यंत.
नाही
कुठपर्यंत?
तो लिंब आहे का?
हा
हा तिथपर्यंत सरळ पार वर.
वर कुठं ग?
डायरेक्ट वर पार.
इथून तिथं वरपर्यंत ना
हा असं तिकडे आहे.
डायरेक्ट चारापर्यंत आहे.
हम्म. आता आम्ही तिकडे गेलो ना तसं सरळ डायरेक्ट, म्हणजे इथून तिकडं आणि इकडं पण आहे.
अगं बाई, गार्डन तर लय भारी काय हे लावले.
कुत्र्याला घाबरतो.
बुबू कुठे आहे रे बुबू? मग तू काकू गाडीवर मी रस्त्यात गेली बाथरूम.
तू कुठे काढली होती? नाही कुत्र्याला नाही ती चप्पल कशी वाचा
हे भार्गव, भार्गव किती क्यूट दिसू राहिला रे ते लावलं. ए भार्गव किती छान छान लावलं.
कोणी घातली गाड्या मी चप्पल?
तुम्ही त्या दाराला तर घेऊन नव्हते गेले.
हा भंडारा उधळा राहिलाच होता.
या दाराला पा बरं.
येळकोट येळकोट जय मल्हार.
ये माझा आहे. नाही इकडं माझी तुळस घेऊन आले मग मी.
हम्म?
बरं झालं.
हा कुंडीत ठेव, याच्यात ठेवीते ना आता तुळशीमध्ये.
चला आता तिकडं विरांती वाट पाहते आहे. <laughs>
माझी तुळस देवाच्या वाट्यावर आहे ना, म्हणलं राहून दे तुळस.
चलो
हा नाही आता तुला ते ब्लॉक ब्लॉक टाकले बांधायची ना.
मदर, अय मदर चलो ना.
ए कुठे आहे खरंच ती तुळस पाहू दे ना मला.
ताईला निघावणे वाटलं तुळस
हा
तुळस तुळस बरं झालं, ती तुळस पाहिजेच राहिली होती.
ही बघ. हा जायचंय.
हा ही तुळस विकत घेतली ना तुम्ही?
नाही बनवली.
बांधली.
बांधली का?
हा
किती पैसे घेतले ग? सात हजार
छान आहे,
जागेवर सात हजार घेतले
रुपये घेतले, साडेसात.
चांगली बांधली ना मग तर खर्च येतो ना ग तेवढाच.
बघ बनवली.
डिझाईन वाली काढायची होती ना, जागा कमी पडली,
हम्म.
जागा कमी होती ग.
मस्त बनवली,
बसणार नाही म्हणे. मग गरका द्यायला वरून यावं लागत इकडून, मग तिकडे व्हावं लागत बा असं.
बरी ना अशीच. हम्म. तेवढं तर वीरा इकडे गाडीत येऊन बसली. निघायचं आम्हाला यांच्या गप्पा अजून संपाना. ती मम्मी अजून निघा ना.
पुढून एंट्री राहील ना.
काकून ते आता इकडं राहायला आले डायरेक्ट.
हा मग काय करू, तू येतो दोन मिनिट.
मस्त वातावरण आहे इकडं सगळं मोकळं मोकळं. कमी करा आवाज थोडा. तर इकडं मस्त वातावरण आहे आणि इकडंच आहे ना सगळ्यांची शेती आहे, म्हणजे पाच भावांची, पण इथं दोनच भाऊ शेती करतात. हा मग माझ्या पप्पाची पण आहे, तेच सांगते ना. हा पप्पा त्यांची पण शेती इथं, आणि दोन चुलते करतात इथं. ही लहान ही लहान चुलता आणि एक दोन नंबरचा चुलता आहे, ते करतात इथली शेती. बाबा काय म्हणते?
सारखंच मार, चांगलं दिसन. तर रोहितला विचार हो, नाही तर रोहित म्हणून काय आला ना एवढं दोन का त्याला विचारून बा, फोन कर ना एकदा.
ओ हिरोईन
असं सारखंच मार, काल गोडा बैल कर चांगलं, सारखं चांगलं दिसन ना रे. हा हा
आले यांच्या गप्पा तशी संपले. हम्म हा मग मस्त आहे दाजी आबासाहेब म्हणजे सगळं सारखंच लावा.
तिघ दिलं सारखं वाटत.
तर मस्त बंगला बांधलेला आहे. हा आमच्या घरचा दुसरा बंगला आहे.
हा हा बाई खरंच
वहिनी असं ते. आहेच ना वहिनी, मग घरचा दुसरा बंगला आहे ना.
ऐकलं का? हा आमच्या घरचा दुसरा बंगला आहे.
मग घरचाच आला ना काकू, मग लोकांचा आहे का?
दुसरा बंगला. हा ना मग लय भारी व्हिडिओ मध्ये. हा आमच्या घरचा दुसरा बंगला आहे.
तिसऱ्याची तयारी चालू आहे, तिसऱ्याची तयारी चालू आहे.
चालू आहे अजून तयारी व्हायचंय.
तिसऱ्याची झाली का चौथ्याची चालू होणार आहे बसा.
सगळ्यांची तयारी चालू आहे आता, एक एक लाईन बाजू होणार आहे बंगले.
एक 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 बांध पण खालून नंबरावर लागले.
खालून वर नंबर लाईन शिर लागले, खालून वर नंबर बरोबर लागले ब- बंगले बांधायला.
बरोबर आहे का खरंच?
चला मग.
ए बाई तात्या मग तो तात्या.
मस्त असा सूर्य मावळलाय आणि आम्ही निघालोय.
ती पोरगी का?
जाती काय बाबा दुकानात?
दुकानातच थांबायचं,
जिभदा केली बाई ना, विसरली ती, आता परत सुरुवात केली.
दुकानातच थांबायचं बाबाच्या. मग विसरले नसल.
चल खाऊ घ्यायला जायचं ना आता.
जाते का?
येते.
जाई ना, जाय अगं जा. हा अच्छा.
बाय बाय कर, बाय कर, बाय.
अय्यो कसं मकडत आहे.
आम्ही दुकानात चाललो ना. हा.
चला म्हणती.
पाय ना
हा चला म्हणते तिकडं.
इकडं नको.
हात पाय हात पाय तिथे
द्या द्या द्या, चला आणि द्या.
लॉलीपॉप जाईन पाय बर का तोंड पाय तेव्हा
हा
ध्यान करून लॉलीपॉप देणार आहे
तेव्हा तेव्हा तेव्हा
त्या लॉलीपॉप कडेच पाहू राहिली ती पण.
पप्पा.
हम्म तिकडे बापिंग हात केला तेव्हा तेव्हा आहे.
मीरा.
गेलो लॉलीपॉप तर डबड उचकलं पप्पानी.
हा मस्त लॉलीपॉप मागती.
हा तेव्हा द्या द्या म्हणते हात पाय.
तेव्हा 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 द्या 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 द्या.
तोंडातले छान लागत.
हम्म
बाबांनी चांगली सवय लावली काच काय.
बाबांनी काची पहिले तुम्हीच लावेल.
मी नाही लावली पहिले, बाबांनी देईल तेव्हा पण
आहा.
नाही पहिले मी लावेल खरं सांगायचं.
हम्म.
स्टार्टिंगला तो दिलं होतं.
हम्म.
सगळा सुरू होती मायने नंतर तुम्ही
मीच दिलेलं आहे.
नाही
हिसकून घेतलं होतं.
बघ ते काल दिलं.
ऐक ना,
त्या पोरी का पाहती तिच्या हातात काय आहे माझ्या हातात काय.
बाय.
बाय वीरा, जाऊ आम्ही.
जा म्हणा, जा जा.
पाय काहीच घेणं देणं नाही.
जा आहे ना, जाऊ
ते बाय
चल म्हण बरं.
चल ना वीरा,
दुकानात जायचं.
मला का घेईल नाही ग.
चल चल वीरा चल.
हा, दुकान आहे.
दरवाजा उघडून तर घेशील
थांबा उघडूनच घेते.
हा.
तरी रडत नाही पा.
लागन तिकडे तिला.
थोडी मोठी झाले बाबा सोबतच येत जाई ना मग.
ते तेच करीन काय
हिरोईन
अनुष्कावानी
हिरोईन
ए काय दे इकडं, चल दे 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 ग दे.
लागत बरं का
बाय, हा बाय.
कशी हान
केवढं पोचवलं
मार
घेतलं काय आलं
दे मला, दे
तिला मारते ती.
म्हणती
दे इकडं,
बाबा कधी म्हणते मला,
बाई, लय नाक मारलं बाई या पोरीने.
बाबा.
बाबा कधी म्हणते मला पाय.
बाय.
पाय ना.
दे इकडं. कशाला घेतलं ग तिला? चल इकडे.
तुला कोणी या म्हणलं? घ्या म्हणती पाय, घ्या म्हणती.
या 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 म्हणती. यांना मार राहिली ती.
नाही नाही या काय
कशा लढायला लावत्या तुम्ही पण? तुला बाबाकडे जायचंय का आता?
काय, कुठं जायचं?
आता बाबाच्याच मागे लागली बाई पोरगी.
दुकानात जायचं.
त्या बाय
तेव्हा
तेव्हा
अं,
बाई
काय पोरगी बाई.
चांगलं कामाचं आहे.
कुठं जायचं आता?
वीरा
तिकडं चाल म्हणते दुकानाकडं.
पाहिलं ना बाई,
दुकानात जायचं.
हा
कुठं?
लहान पोरांना कसं काय एवढं कळत काय.
बाय.
तिकडे चालले तू आता बाबाकडं, आमच्याकडे नाही येणार. किती हाणलं मला, घेतलं तर कशाला घेतलं म्हणले असं.
बाय कर, बाय बाय. हा.
चला आता बस, चला आता.
आणि जा आता घरी. हा, घरी जायचं ना?
राग काढी पाहिला का, राग कसा करते.
आता पाहिलं का आता कशी करेल. जा म्हणती ती म्हणती जा.
चल
हातातलं नाही घेणार आता, आता नाही घेणार तिच्या हातात.
बाय बाय. हा बाय, मागच लागली बाबाच्या.
हो पहा ना कशी पाहती.
राग काढला.
ती दिन बाहेर फेकून थोडी काच घेवर, नाही तर परत रडत बस.
आणि अजून दोन चार आणून.
सूर्य लयच बाहेर दिसतोय रे डायरेक्ट.